लोकसभा निवडणुकीत मराठा समाजासह मुस्लिम मतं भाजपच्या अगेन्स्ट गेली होती. असं असताना आजही भाजपचे काही नेते मुस्लिम समाजाबाबत कडवी विधानं करताना दिसत आहेत. याचा फटका मात्र अजित पवारांना बसताना दिसतोय. आपण गट बदलला असला तरी विचारधारा बदलली नाही. आजही आमची विचारधारा शाहू फुले आंबेडकर यांचीच आहे, असं अजित पवार वारंवार सांगताना दिसत आहेत. एकीकडे भाजपकडून मुस्लिम समाजाबाबत आक्रमक भूमिका घेतली जात असताना महायुतीचा भाग असलेल्या अजित पवारांनी मात्र विधानसभेला दहा टक्के मुस्लिम उमेदवार देणार असल्याची घोषणा केली. लोकसभा निवडणुकीत एकाही पक्षाने मुस्लिम उमेदवार दिला नव्हता, त्यामुळे आमची मतं पाहिजे पण उमेदवार द्यायला नको अशी भावना मुस्लिम समाजातील नेते उघडपणे व्यक्त करू लागलेत. आता अजित पवारांनी विधानसभेला मुस्लिम उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय, पण अजित पवार यातून नेमकं काय साध्य करू इच्छित आहेत? दादांनी मुस्लिम उमेदवार विधानसभेला उतरवले तर विधानसभेचे चित्र कसं असू शकतं? या निर्णयामागे अजित पवारांचा नेमका काय डाव असू शकतो, पाहूया त्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी अजित पवार यांनी नेमकी घोषणा काय केली ते पाहूयात. अजित पवार यांनी विधानसभेला दहा टक्के जागा अल्पसंख्याक समाजाला देणार असल्याची घोषणा जनसन्मान यात्रांद्वारे केली. आधी मुंबई आणि आता बीडमधील माजलगावमध्ये त्यांनी ही घोषणा केली. मी शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा एक समर्थक आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना विकासाच्या वाटेवर पुढे घेऊन जाण्यासाठी मी वचनबद्ध आहे. विधानसभेत अल्पसंख्याक समाजाचा योग्य सन्मान राखला जाईल, त्यामुळे राज्यात आमच्या वाटेला जेवढ्या जागा येतील त्यापैकी दहा टक्के जागा अल्पसंख्याक समाजाला देणार आहे, अशी घोषणा अजित पवार यांनी केली. अशी घोषणा करण्यामागे अजित पवारांचा मोठा डाव असू शकतो अशा चर्चा आहेत. या घोषणेमागे अजित पवारांचा पहिला डाव असू शकतो तो म्हणजे लोकसभेला पडलेल्या मतांचा खड्डा भरून काढणं. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटानं चार जागा लढवल्या होत्या, यातल्या केवळ एका जागेवर अजित पवारांना विजय मिळवता आला. अजित पवारांचं होम ग्राउंड असलेल्या बारामतीत देखील अजित पवारांना पराभवाचा सामना करावा लागलाय. या निवडणुकीत अल्पसंख्याक मतं अजित पवार गटापासून दुरावल्याचं दिसून आलं. अजित पवार हिंदुत्ववादी विचारांसोबत गेल्यानं ही मतं दुरावल्याचं सांगितलं जातं. अशीच परिस्थिती कायम राहिली तर विधानसभेला देखील अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण अजित पवार महायुतीसोबत गेले असले तरी भाजप आणि शिंदे गटाचा वोट ट्रान्सफर अजित पवार गटाच्या बाजूने झाल्याचं दिसत नाही. त्यामुळे राजकारणात टिकून राहायचं असेल तर अजित पवारांना अल्पसंख्याक मतांची गरज आहे. हीच बाब लक्षात घेऊन अजित पवारांनी लोकसभेला दुरावलेला मतदार पुन्हा आपल्या बाजूने वळवण्यासाठी विधानसभेला दहा टक्के जागांवर अल्पसंख्याक उमेदवार उतरवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. अजित पवारांचा दुसरा डाव असू शकतो तो म्हणजे महायुतीकडून मुस्लिम बहुल जागा आपल्या पक्षाकडे घेणं. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गट हा महायुतीतला सगळ्यात लहान भाऊ ठरला होता. लोकसभेत भाजपनं अठ्ठावीस, शिंदे गटानं पंधरा जागा लढवल्या होत्या, पण अजित पवार गटाला केवळ चार जागा देण्यात आल्या होत्या. आता विधानसभेला देखील भाजपने एकशे साठ जागा लढवण्याचा निर्धार केलाय, तर शिंदे गट देखील शंभर जागा लढवण्यावर ठाम आहे. दोन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्यानं अजित पवार गटाला पंचेचाळीस ते पन्नास जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अशात अजित पवारांनी मुस्लिम उमेदवार देण्याची घोषणा करून महाराष्ट्रातल्या मुस्लिम बहुल जागा आपल्या पक्षाकडे घेण्याचा डाव खेळल्याचं सांगितलं जात आहे.
कारण हिंदुत्वाच्या एजेंडामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघात भाजप आणि शिंदे गट बॅकफुटला जाऊ शकतोय. अशा ठिकाणी अजित पवारांचा उमेदवार मैदानात उतरवला तर याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. अशाच प्रकारचा युक्तिवाद अजित पवारांकडून केला जाऊ शकतो आणि मुस्लिम बहुल जागा आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न अजित पवारांचा असू शकतोय. अजित पवारांचा तिसरा डाव असू शकतो तो म्हणजे महाविकास आघाडीला डॅमेज करणं. अल्पसंख्याक वोट बँक कायमच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाजूने राहिले. पक्षफुटीनंतर अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस नाव आणि पक्षचिन्ह मिळालं, पण अल्पसंख्याक वोट बँक शरद पवारांकडेच राहिल्याचं दिसतं. आता मुस्लिम उमेदवार मैदानात उतरवत ही मतं डिवाइड करण्याचा डाव म्हणून देखील अजित पवारांच्या या निर्णयाकडे बघितले जाते. अजित पवारांनी मुस्लिम उमेदवार विधानसभेला दिले तर साहजिकच यामुळे महाविकास आघाडीची हक्काची मतं अजित पवारांकडे जाऊ शकतायत. त्यामुळे महाविकास आघाडी डॅमेज होऊ शकते असं देखील सांगितलं जात आहे. पण अजित पवारांच्या या निर्णयामुळे शरद पवार गट आणि काँग्रेसकडून देखील अल्पसंख्याक उमेदवार मैदानात उतरवले जाऊ शकतात अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. पण लोकसभेप्रमाणे विधानसभेला महाविकास आघाडीनं मुस्लिम उमेदवार देण्याचं टाळलं तर ही मतं अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. साहजिकच यामुळे महाविकास आघाडी डॅमेज होऊ शकते असं सांगितलं जात आहे. अजित पवारांनी दहा टक्के मुस्लिम उमेदवार देण्याची घोषणा केली असली तरी त्यांच्याकडून कोणते उमेदवार मैदानात उतरवले जाऊ शकतात ते देखील पाहूयात. तर यातलं पहिलं नाव असू शकतं ते म्हणजे hasan मुश्रीफ यांचं. कोल्हापूरमधील कागल मतदारसंघातून hasan मुश्रीफ हे सलग पाच टर्मचे आमदार आहेत. राष्ट्रवादी फुटीनंतर त्यांनी अजित पवारांची साथ दिली आहे. महायुती सरकारमध्ये ते वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री आहेत. विधानसभेत त्यांच्या विरोधात भाजपमधून शरद पवार गटात गेलेले samarjit ghatge असणार आहेत. दोन्ही नेते तुल्यबळ असल्याने कागलमध्ये संघर्ष पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघात मुस्लिमांची संख्या कमी असली तरी मुश्रीफांचा मोठा करिश्मा आहे. दुसरं नाव म्हणजे झिशान सिद्दीकी. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी अजित पवारांची साथ दिली. त्यानंतर त्यांचा मुलगा झिशान सिद्दीकी हे देखील अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत. सध्या काँग्रेसचे आमदार असले तरी निवडणुकीपूर्वी झिशान सिद्दीकी अजित पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा आहे. त्यांची अजित पवार गटाकडून वांद्रे पूर्वमधून उमेदवारी फिक्स मानली जाते. तिसरं नाव असू शकतं ते म्हणजे नजीब मुल्ला. अजित पवार मुंब्रा कळव्यातून नजीब मुल्ला यांना तिकीट देऊ शकतात. इथले विद्यमान आमदार जितेंद्र आव्हाड आहेत, पण गेल्या काही काळात आव्हाड आणि अजित पवारांमध्ये संघर्ष वाढलाय. जितेंद्र आव्हाड मुंब्रा कळव्याचे सलग तीन टर्मचे आमदार आहेत. या मतदारसंघात एकूण मतदारांच्या सुमारे दीड लाख म्हणजे त्रेचाळीस पॉईंट सात टक्के मुस्लिम मतदार आहेत. तसेच नजीब मुल्ला यांनी देखील जितेंद्र आव्हाडांविरोधात लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे अजित पवारांकडून अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांना इथून मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. अजित पवारांकडे असलेला चौथा मुस्लिम आणि नवा चेहरा म्हणजे सना मलिक. सना मलिक या अजित पवार गटाचे नेते माजी मंत्री नवाब मलिक यांच्या कन्या आहेत. सना मलिक या गेल्या काही वर्षांपासून अणुशक्तीनगरमध्ये सक्रिय आहेत. लोकांमध्ये मिळून मिसळून काम करण्यावर त्यांचा भर आहे. त्यातून त्यांनी अणुशक्तीनगरमध्ये मोठा जनसंपर्क वाढवला. आता नवाब मलिकांऐवजी अणुशक्तीनगरमधून सना मलिक या अजित पवार गटाचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू आहे.
या मतदारसंघात सत्तर हजारहून अधिक मुस्लिम मतदार आहेत. त्यामुळे इथून सना मलिक यांचं पारडं जड समजलं जात आहे. अजित पवार गटाकडून त्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचा पाचवा मुस्लिम चेहरा असू शकतात ते म्हणजे नवाब मलिक. पाच टर्मचे आमदार असलेले मलिक अणुशक्तीनगर मतदारसंघ आपल्या मुलीसाठी सोडणार असल्याची चर्चा आहे. ते आपले जुने मित्र आणि समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांच्या विरोधात शिवाजीनगर मानखुर्द मधून निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. अबू आझमी आणि मलिक हे दोन्ही नेते तगडे असल्याने ही लढत तुल्यबळ होईल. या मतदारसंघात सुमारे एक लाख साठ हजार म्हणजे जवळपास त्रेपन्न टक्के मतदार मुस्लिम आहेत. यासह मुंबादेवी मतदारसंघात देखील अजित पवार उमेदवार देणार आहेत. मात्र तेथील उमेदवाराचे नाव पुढे येत नाहीये. तसेच बीडमधून देखील मुस्लिम उमेदवार द्यावा अशी मागणी धनंजय मुंडे करत असल्याची माहिती आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यातील प्रमुख चार पक्षांनी एकूण साठ मुस्लिम उमेदवार दिले होते. सर्वाधिक जागा लढणाऱ्या भाजपने मुस्लिम समाजाची साथ सोडली होती, तर मित्रपक्ष म्हणून लढणाऱ्या शिवसेनेनं दोन मुस्लिम उमेदवारांना तिकीट दिलं होतं. काँग्रेसने अकरा तर राष्ट्रवादी काँग्रेसने चार मुस्लिम उमेदवार रिंगणात उतरवले होते. तर एम I am कडून सर्वाधिक सत्तावीस मुस्लिम उमेदवारांना तिकीट दिलं होतं. यासह समाजवादी पक्षाने चार, वंचित बहुजन आघाडीने चौदा जणांना तिकीट दिलं होतं. आता अजित पवारांना महायुतीच्या जागा वाटपात किती जागा मिळणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. त्यातील दहा टक्के जागा देताना अजित पवार नव्या की जुन्या चेहऱ्यांना संधी देणार याची देखील उत्सुकता आहे. अजित पवारांच्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? यामागे अजित पवारांची काय रणनीती असू शकते? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा.